नमस्कार, आज आपण आलेलो आहे शाकुंतल भक्त निवास बघायला. आत्तापर्यंत मी तुम्हाला बरेचसे व्हिडिओ जे दाखवलेले आहेत ते चंद्रभागा नदीजवळ, त्याच्यानंतर पांडुरंगाचं मंदिरजवळ, प्रदक्षिणा रोडवरचेच दाखवलेले आहेत. हे सुद्धा भक्तनिवास प्रदक्षिणा रोडवरती चंद्रभागा नदीजवळ आणि एक श्री विठ्ठल मंदिर पण अगदी जवळ असंच आहे. तर आपण आज हे पाहणार आहोत. चला पाहूया शाकुंतल भक्तनिवास. तर आपण आलेलो आहे प्रदक्षिणा रोडवरती. हा संपूर्ण गांधी रोड आहे आणि ह्या बाजूला नाथ चौक आहे आणि नाथ चौकातून अगदी जवळ आणि प्रदक्षिणा रोडवरती हे भक्तनिवास आहे, शाकुंतल भक्तनिवास. अगदी सोयीस्कर आहे. विठ्ठल मंदिर, प्रदक्षिणा रोड आणि चंद्रभागा नदी पण इथून जवळ आहे. नवीनच झालेलं हे भक्तनिवास आहे. आतमध्ये मोठं आहे, बाहेरून जरी छोटं दिसत असलं तरी आतून खूप मोठं आहे. आपण आता आत जाऊन बघूया. शाकुंतल भक्तनिवास विठ्ठल मंदिरापासून जवळ, स्वच्छ आणि प्रशस्त हॉल, सिंगल व डबल बेडरूम. इथे मूर्तीसुद्धा सुरुवातीला ठेवलेल्या आहेत त्यांनी विकण्यासाठी. मूर्तिकारांचा व्हिडिओ आपण पुन्हा कधीतरी सवडीने करू. आज आपण भक्तनिवास पाहणार आहोत. मूर्ती पहा, सुंदर आहेत सगळ्या, एकापेक्षा एक. आपण आत आलेलो आहे. हॉल आहे, खूप मोठाच्या मोठा हॉल आहे. आणि शाकुंतल भक्तनिवास इथं ऑफिस आहे, पाठीमागे छोटीशी रूम आहे. आणि विशेष म्हणजे इथे छोटे छोटे अनेक कपाटं आहेत, ह्याच्यामध्ये तुम्ही सामान ठेवू शकता. आणि या हॉलमध्ये फक्त 100 रुपयात तुम्ही राहू शकता. इतर वेळेला, वारीच्या वेळेला भाडं वेगळं असतं, सीझनेबल रेट असतात इथे पंढरपुरात सगळीकडेच. हे आता तुम्हाला इतके माझे व्हिडिओ पण माहितीच झालं आहे. पण एरवीच्या वेळेला तुम्ही इथे हॉलमध्ये 100 रुपयामध्ये राहू शकता. आणि हॉलचं बेसिन आणि वॉशरूम या बाजूला आहे. इकडे आहे वॉशरूम आणि बेसिन हॉलसाठी. आणि इकडून खाली जायला जिना आहे. हॉलमध्ये राहिल्यावर तुम्ही स्वयंपाक इथेही करू शकता. आणि खाली पण आपण पाहूया, खाली पण स्वयंपाकाची सोय आहे. खाली मोठं तळघर आहे आणि तिथे तुम्हाला स्वयंपाक करता येतो. हे बघा, आपण खाली जाऊ शकतो जिना उतरून आणि खाली गेल्यानंतर तुम्ही तुमच्या स्वयंपाकाची सोय आहे.
छोटासा खाली हॉल आहे. इथे तुम्ही तुमच्या इच्छेनुसार स्वयंपाक वगैरे करू शकता. समजा तुम्ही दिंडी वगैरे घेऊन आला आहात तर तुम्ही इथे स्वयंपाक करू शकता. एका बाजूला व्यवस्थित स्वयंपाक होऊ शकतो आणि वरती तुमची जेवणं होऊ शकतात हॉलमध्ये. हा पाठीमागचा दरवाजा आहे आणि इथूनही तुम्ही बाहेर जाऊ शकता. इथूनही तुम्हाला गर्दीच्या वेळेला पाठीमागूनही तुम्ही प्रदक्षिणा रोडला जाऊ शकता. आता वरती रूम आहेत सगळ्या, त्या आपण पाहणार आहोत. तर आपण वर जाऊया रूम पाहायला. आता आपण वर जाणार आहे. जिना सोपा आहे आणि साईडला धरायला असं कट्टा केलेला आहे त्यांनी, छान, अगदी छान आहे सगळं. हे कॅरिडॉर आहे आणि सगळ्या रूम आहेत. आपण रूम पाहूयात. हे बघा, लाईट रूम अगदी प्रशस्त आणि खूप मोठे आहेत. सगळं नीट आणि क्लीन आहे. इकडे एक बेड पण आहे आणि खाली पण गाद्या टाकलेल्या आहेत आणि शिवाय भरपूर मोकळी जागा आहे. तुम्ही इथे अजून 4-5 गाद्या पण आरामात टाकू शकता. आणि अटॅच आहे. इथे वॉशरूम आहे. हे बघा, वेस्टर्न टॉयलेट आहे, गरम पाण्याची सोय आहे. हे बघा, गिझर आहे वर, गरम पाण्याची सोय आहे आणि स्वच्छ आहे बरं का, अगदी स्वच्छ आहे सगळं. आरसा पण आहे, पंखा आहे आणि मुख्य म्हणजे हवेशीर आहेत रूम सगळ्या. कपडे अडकवायला जागा आहे. ही पण रूम तशीच आहे. ही अगदी छोटी रूम आहे पण ह्याला हे वॉशरूम आहे अटॅच. शिवाय इकडे जादा वॉशरूम आहेत, बेसिनही आहे, इंडियन टॉयलेट आहे, वेस्टर्न टॉयलेट आहे. छान रूम आहेत सगळ्या. बघा, ही पण रूम आहे, अटॅच आहे ही. आणि शिवाय इथे सामान ठेवायला पण ओटा वगैरे आहे आणि इथे वॉशरूम आहे. प्रत्येक रूम वेगळी आहे. हे बघा, इकडे 2 बेड आहेत, तिकडेही 2 बेड आहेत आणि शिवाय इथेही 2 बेड, म्हणजे एकूण 6 बेड ह्यांनी इथे लावलेले आहेत. शिवाय अटॅच वॉशरूम आहे, अटॅच वॉशरूम आहे आणि शिवाय गिझर आहे, गरम पाण्याची सोय आहे. इकडे छोटा हॉल आहे आणि गॅलरी आहे. गॅलरीतून संपूर्ण प्रदक्षिणा रोड दिसतोय. समोर जो आहे तो नाथ चौक आहे. नाथ चौकातनं खाली वळून गेलात की तुम्हाला विठ्ठल मंदिराकडे जाता येतं, चंद्रभागा नदीकडे जाता येतं. आपण आता तिसऱ्या मजल्यावर आलेलो आहे आणि तिसऱ्या मजल्यावरही तशाच रूम आहेत सगळ्या. इथे मोठा हॉल आहे, कमीत कमी 25 लोक तर आरामात इथे राहू शकतील, इतका मोठा हॉल आहे हा. आणि किती स्वच्छ आहे बघा, सगळं नीट नेटकं आणि अगदी क्लीन आहे.
किती मोठा हॉल आहे बघा आणि हवेशीर आहे, रूम वगैरे आहे, खिडकी आहे, वरती माळे आहेत तुम्हाला सामान ठेवायला. हा पण एक हॉल आहे. ही रूम आहे, अटॅच रूम आहे. इथे वॉशरूम आहे आणि 2 बेड आहेत. आपण जे 2 हॉल बघितले त्यापेक्षा हा छोटासा हॉल आहे, जरा थोडासा त्याच्यापेक्षा कमी आहे, पण तरी 8-10 लोक आरामात इथे राहू शकतील एवढा हा हॉल आहे. ह्याला अटॅच वॉशरूम आहे. वॉशरूम पण चांगलं आहे, वेस्टर्न टॉयलेट आहे आणि स्वच्छता खरोखरच सगळीकडे व्यवस्थित आहे. असं हे शाकुंतल भक्त निवास आहे, खूप सुंदर आहे. हे बघा, मी वरनं पण तुम्हाला दाखवते. खाली मोठं अंगण आहे, हॉल आहे. या बाजूला पण वॉशरूम आहेत, जसे आपण खाली बघितले तसेच इथे पण आहेत कॉमन वॉशरूम. हा पण एक हॉल आहे, खूप मोठा आहे हा. तर
अटॅच टॉयलेट बाथरूम आहे.
ह्याला अटॅच वॉशरूम आहे आणि शिवाय इकडे गॅलरी आहे. गॅलरीतून तुम्हाला खालचा सगळा रोड दिसणार. खूप छान आहे, आपण पाहूया. हे बघा, देशपांडे बंधू पेढ्याचं दुकान आहे, समोर देशपांडे मेडिकल आहे आणि त्याच्याच बरोबर समोर शाकुंतल भक्त निवास आहे. आता आपण चौथ्या मजल्यावर जाऊ. वरती मोठ्याच्या मोठं चौथ्या मजल्यावर टेरेस आहे आणि बघा इथून विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचं लोगो दिसतोय.
झोपायची व्यवस्था,
हे बघा, इतकं विठ्ठल मंदिर जवळ आहे आणि इथे तुम्ही छान झोपू शकता, स्वयंपाक करू शकता, आरामात राहू शकता. पाण्याच्या टाक्यावर आहेत. अतिशय सगळं छान मोठं खूप सुंदर आहे. हा प्रदक्षिणा रोड आहे, आपण चौथ्या मजल्यावरून बघतोय. तुम्ही जर का वारीमध्ये इथे उतरला तर तुम्हाला विठ्ठलाचं रथाचं दर्शन होईल, सगळ्या दिंड्यांचं दर्शन होईल, कारण हा प्रदक्षिणा रोड असल्यामुळे इथूनच तुम्हाला सगळं हे दर्शन होणार आहे.
रथाचं दर्शन.
समोरच नाथ चौक आहे आणि नाथ चौकातून पुढे 2च मिनिटाच्या अंतरावरती ज्ञानेश्वर महाराजांचे माऊलीचे मंदिर आहे. शाकुंतल भक्त निवास, ह्याच्यावरती फोन नंबर लिहिलेले आहेत आणि शिवाय मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. इथे पिण्याच्या पाण्याचा हौद आहे आणि इथे तुम्ही तुमची स्वयंपाकाची भांडी वगैरे पण धुवू शकता. आता आपण या हॉटेलचे ओनर सुनील भागानगरे यांच्याशी बोलणार आहोत.
नमस्कार, मी शकुंतला भक्त निवासचे मालक सुनील भागानगरे बोलतो आहे. आमच्याकडे यात्रेकरूंना राहण्याची उत्तम व्यवस्था आहे. पुन्हा शिवाय यात्रा कालावधीत वारकरींसाठी दिंडीसाठी मोठे हॉल भाड्याने मिळतात. तसेच छोट्या मोठ्या लहान लहान मोठ्या खोल्या रूम्स पण आहेत उपलब्ध. तरी आमच्याकडे फॅमिलीसाठी, छोट्या फॅमिलीसाठी, मोठ्या फॅमिलीसाठी 10 रूम अवेलेबल आहेत. त्यातल्या अर्ध्या अटॅच आहेत, काही कॉमन आहेत. कॉमन रूमला सेपरेट संडास बाथरूमची व्यवस्था आहे. अटॅच रूमला आतच आहे. आणि यात्रेकरू दिंडीकरता मोठे 5 हॉल आहेत. 40-50 लोक मावतील एवढे 5 हॉल आहेत. तो आम्ही यात्रेक दिंडीसाठी देऊ शकतो. तसेच इथे खाली ह्या हॉलमध्ये सर्वात पहिल्या मजल्यावर, तळमजल्यावर मोठा हॉल आहे. तिथं साधारण 200-250 दिंडी यात्रेकरूंची व्यवस्था होऊ शकते. तसेच लॉकर सिस्टीम पण आहे. 4-5 लोक असतील, 2 1 2 असतील, सिंगल रूम सिंगल माणसासाठी सुद्धा लॉकर भाड्याने मिळू शकतो. इथं खाली हॉलमध्ये एरवी 100 रुपये माणसं भाडे आहे आणि वारीत 150 ते 200 प्रमाणे ज्या गावात जो रेट पडेल त्याप्रमाणे भाडे आकारले जाईल. असा ग्रुपना, मोठ्या ग्रुपना आम्ही योग्य दरात दिंडीसाठी योग्य दरात हॉल म्हणा किंवा इथं खालचा हॉल, वरचे हॉल हे भाड्याने मिळतील. स्वयंपाकाची व्यवस्था आमच्याकडे भांड्याची व्यवस्था आहे. तसेच गॅस 5 किलोची टाकी, शेगडी हे भाड्याने मिळेल. ची जरूर नाही. मोठे भांडे फक्त तुम्ही घेऊन यायचे. 100-200 लोकांचा स्वयंपाक असेल तर तुम्हाला भांडे आणावं लागतील आणि छोटे मोठे भांडे आमच्याकडे भेटतात. गॅससाठी गॅस शेगडी, 5 किलोची टाकी अवेलेबल आहे, भक्तनिवासमध्ये आहेत.
धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
तर असं हे शाकुंतल भक्त निवास तुम्हाला कसं वाटलं ते मला जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शाकुंतल भक्त निवासला नक्की भेट द्या. धन्यवाद. बंद करा.